सर्व विद्यार्थी मित्रांचं या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण चर्चा आज करणार आहोत Diploma Admission अंतर्गत कॅप राऊंडची प्रोसेस कशी असणार आहे, बदललेली जी प्रोसेस आहे ती कशी असणार आहे, चार राऊंड जे होणार आहेत ते कसे राबवले जाणार आहेत याची इत्यंभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ जर मोठा झाला तर कृपया सहन करावं. तर चला करू सुरुवात. तर विद्यार्थी मित्रांनो, आधी आपण थोडीशी त्याची इन्फॉर्मेशन घेऊया की ही प्रोसेस कशी होत असते, पटपट घेऊया आणि आपण फोकस करूया राऊंडच्या प्रोसेसवरती जास्त. तर सगळ्यांना माहिती आहे की प्रवेशाच्या सुरुवातीला आधी रूल्स फायनल होत असतात, शासनाची मान्यता त्याला घ्यायला लागते रूल्सला की या वर्षीचे ऍडमिशन प्रोसिजर कशी होणार आहे. त्याच्यासाठी इन्फॉर्मेशन ब्रोशर पण इश्यू करायला लागतं, म्हणजे नियमाचं पुस्तक त्यांना इश्यू करायला लागतं, ज्याच्यामध्ये सगळे नियम लिहिले असतात की त्या नियमानुसार तुमची ऍडमिशन प्रोसिजर राबवली जाणार आहे. तर जनरली एक दोन वर्षापासून काय होतं, तुमचे फॉर्म सुरू करतात आणि नियमाचं पुस्तक किंवा नियम जे आहेत ते नंतर पब्लिश केले जातात. आत्ता सध्या जरी बघितलं तर तुमच्या साईटवरती तुम्हाला कळेल की इन्फॉर्मेशन ब्रोशर ह्या वर्षीच अजून दिलेलं नाही. आत्ताशी तर जी आर त्यांनी काढला आहे, नियमाला मान्यता दिली, लवकरच तुमचं इन्फॉर्मेशन ब्रोशरही तुम्हाला मिळेल, म्हणजे प्रवेश प्रवेशाचं नियम फायनल होईल. त्याच्यानंतर काय, तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायला दिले जातात. ऑनलाईन अर्ज आपले चालू आहे. तर ऑनलाईन अर्ज तुम्ही ऑनलाईन अर्ज भरता, डॉक्युमेंट अपलोड करता, ऑनलाईन फी भरता, ऑनलाईन ॲप्लिकेशन झालं की त्याची ई स्क्रुटिनी किंवा फिजिकल स्क्रुटिनीद्वारे तुम्ही तुमचा फॉर्म मंजूर करून घेता. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन कन्फर्मेशन रिसिप्ट एकतर तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी केलं तर तिथल्या सेंटरवरनं घेता आणि ई स्क्रुटिनी केलं तर तुमच्या अकाउंटमध्ये ती जनरेट झालेली असते. ही सिम्पल प्रोसेस तुम्हाला माहिती आहे, आपण जास्त याच्यावर वेळ घालवणार नाही आहोत. त्याच्यानंतर काय होईल, एकदा तुमचे फॉर्म भरण्याची तारीख गेली की मग लागेल मेरिट लिस्ट. मेरिट लिस्ट दोन प्रकारचे असतात, एक असते प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे तात्पुरती मेरिट लिस्ट. त्याच्यानंतर त्या तात्पुरत्या मेरिट लिस्टमध्ये काही प्रॉब्लेम असतील, तुमचं काही ऑब्जेक्शन असेल, काही डॉक्युमेंट तुम्हाला द्यायचे असतील ते तुम्ही देता आणि मग एकदा फायनल मेरिट लिस्ट आली की या फायनल मेरिट लिस्टच्या बेसिसवरती पुढची ऍडमिशन प्रोसिजर नंतर राबवल्या जाते. हे सिम्पल प्रोसेस आपल्याला कळालेलं आहे. त्याच्यानंतर काय होतं, सगळ्यात मोठी एक प्रोसेस त्याच्यामध्ये असते की मग तुमचा सीट मॅट्रिक्स येतो. एकदा तुमची दोन्ही हे आलं, दोन्ही मेरिट लिस्ट आलं की मग काय होतं, सीट मॅट्रिक्स. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, सिम्पल, कोणत्या कॉलेजला कोणत्या ब्रँचसाठी कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत हे दाखवणारा तक्ता म्हणजे सीट मॅट्रिक्स. याच्यामध्ये आपल्याला कळतं की एका पर्टिक्युलर एखाद्या ब्रँच, एखाद्या कॉलेजमधल्या एका ब्रँचच्या जे सीट आहे त्याच्या सीटची विभागणी कशी केलेली आहे, कोणत्या कॅटेगरीला किती सीट्स पडत आहेत हे आपल्याला तिथून कळलं जातं. आणि मग त्याच्या अनुषंगाने तुम्ही ऑप्शन फॉर्म भरता. ऑप्शन फॉर्म भरणे फार क्रुशियल आणि फार इम्पॉर्टंट स्टेज आहे, त्याच्याबद्दल आपण पुढे इत्यंभूत चर्चा करणार आहोत. आणि ह्या फॉर्म ह्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच सांगतो की ऑप्शन फॉर्मची एक स्टेज आहे, ते आपल्याला ऑप्शन फॉर्म सिम्पल सांगायचं झालं तर तुमच्या आवडीचे कॉलेजचे ऑप्शन्स तुम्हाला द्यायचे असतात. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ चारशे कॉलेजेस आहेत आणि त्यांच्या कितीतरी ब्रँचेस आहेत, तर तेवढ्या ब्रँचेसचे वेगवेगळे ऑप्शन्स ई डब्ल्यू एचा सॉरी टी एफ डब्ल्यू एचा वेगळा ऑप्शन असेल. तर असे ऑप्शन्स तुम्हाला द्यायचे असते. त्याच्यावर तुम्हाला तुम्ही ज्या जागेसाठी इलिजिबल आहात, पात्र आहात, त्या जागेवरती दावा तुम्हाला ठोकायचा असतो आणि तो आपण ऑप्शन फॉर्मद्वारे भरत असतो. आणि ऑप्शन फॉर्ममध्ये आपल्या आवडीचे, आपल्या पसंतीचे क्रम जे आहेत, आपल्या पसंतीच्या कॉलेज आणि ब्रँचचं कॉम्बिनेशन आपण वरती घेत असतो सगळ्यात टॉपला आणि मग खाली उतरत्या क्रमाने त्यांचा क्रम लावून तो ऑप्शन फॉर्म आपण देत असतो. त्याच्याच बेसिसवरती खरं तर अलॉटमेंट म्हणजे सीट डिस्ट्रीब्युशन, सीटचं वाटप होत असतं आणि ह्या राऊंडमध्ये त्याची जागा घेतली जाते. तर आपण थोडीशी चर्चा आता विस्तृतपणे याच्यावरती करणार आहोत. पहिल्या राऊंडसाठी मग काय आपण बघितलं की जागा सीट मॅट्रिक्स जाहीर होतो, म्हणजे पहिल्या राऊंडसाठी तुमच्या विद्यार्थ्यांसाठी जागा कोणत्या कॉलेजमध्ये, कोणत्या ब्रँचला, कोणासाठी किती जागा आहेत, कॅटेगरी वाईज सगळ्या जागा तिथं दिल्या जातात. जशी जशी प्रोसेस होईल, ज्या ज्या मॅ पुढे घटना घडत जातील त्यावर आपण सेपरेट व्हिडिओद्वारे चर्चा करणार आहोत, लाईव्हद्वारे चर्चा करणार आहोत. पण आत्ता फक्त समजून घ्या की ऍडमिशन प्रोसिजर कशी होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे राऊंड जे आहेत चार, ते कसे होतील. तर पहिल्यांदा आपण जाणून घेतलं की पहिल्या राऊंडसाठी जागा डिक्लेअर होतील. त्याच्यानंतर तुम्ही ऑप्शन फॉर्म भराल, जसं आपण डिस्कस केलं. ऑप्शन फॉर्म भरून झाला की मग काय होईल, गव्हर्नमेंट त्याची यादी लावेल, डिक्लेअर करेल की पहिल्या राऊंडमध्ये कुणाला कोणतं कॉलेज मिळालं आहे, तुम्हाला कळेल कोणतं ऑप्शन तुम्हाला मिळालं हे याद्वारे कळेल. आता दोन कंडिशन त्याच्यानंतर घडतील. Seat Allotment आपल्याला कळाली, पहिल्या राऊंडचा रिझल्ट आला की काय कळेल आपल्याला, कुणाला कॉलेज मिळालेलं असेल, कुणाला कॉलेज मिळालेलं नसेल. आता ज्यांना कॉलेज मिळालं नाही त्यांच्यासाठी आपण ॲक्शन पण म्हणा का काय करायचं, तर त्यांना काही करायचं नाही, कारण त्यांना कॉलेजच मिळालं नाही, त्याच्यामुळे त्यांना ॲक्शनला काही त्यांच्याकडे नाहीच. तर त्यांनी काय करायचं आहे, काय चुकलं याचं अध्ययन करायचं आहे आणि पुढच्या राऊंडसाठी चालल्या जायचं आहे. ठीक आहे, इथं आपण त्यांच्यासाठी ही इथं प्रोसेस संपली पहिल्या राऊंडची. आता खरा खेळ सुरू होतो इथून. ज्यांना सीट मिळाले, कॉलेज मिळाले त्यांच्यासाठी आपण पुढच्या स्लाईडवरती बघितलं, ज्यांना कॉलेज मिळाले ही कंडिशन, आपण ज्यांना नाही मिळालं त्यांना आपण इथं बघितलं, त्यांनी काहीच नाही करायचं. ठीक आहे, ज्यांना मिळाले त्यांच्याकडे दोन ऑप्शन असतील. आता जर ज्यांना मिळालं त्यांना कितव्या क्रमांकाचं ऑप्शन मिळालं, तुम्ही जो ऑप्शन फॉर्म भरला होता त्याच्यामध्ये एक दोन तीन चार तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही नंबर दिले होते त्या ऑप्शन्सला, आणि त्याच ऑप्शनमधला कितव्या नंबरचं तुम्हाला कॉलेज आणि ब्रँचचं कॉम्बिनेशन मिळालेलं आहे. जर पहिल्याच ऑप्शन मिळाला असेल तर काय घटना घडतील याचा आपण विचार करूया. तर जर एखाद्याला पहिलाच ऑप्शन मिळाला पहिल्याच राऊंडमध्ये, याचा अर्थ असं झाला की त्याला त्याचं सर्वोच्च, त्याची सगळ्यात आवडतं ऑप्शन त्याला मिळालेलं आहे, त्याच्यामुळे बाकीचं काय त्याला विचार करण्याची गरज नाही. त्याने जायचं सेल्फ ई आर सी आपण म्हणूया, यावर्षी बघूया सेल्फ ई आर सीच ठेवतात की ई आर सी करतात. सिम्पल आहे, सेल्फ ई आर सी जर असेल तर आपल्या लॉग इनमधून काय करायचं, तुम्हाला लॉग इनमध्ये जायचं. लॉग इनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमची सगळी इन्फॉर्मेशन पुन्हा दाखवली जाईल, तुम्हाला ती एकदा व्हेरीफाय करायची, सगळीकडे टिक टिक करायचं, म्हणजे मी माझी कॅटेगरी बरोबर आहे, माझं जेंडर बरोबर मी भरलेलं आहे, कास्ट बरोबर भरलेलं आहे, डॉक्युमेंट सगळे व्यवस्थित मी अपलोड केलेले आहेत, त्याला आपण सेल्फ ई आर सी म्हणतो. आणि इथं जर काही प्रॉब्लेम असेल आणि तुम्ही जर सेल्फ ई आर सी सगळं ओके नाही केलं जर तुम्ही त्याला रिजेक्ट केलं काही एखादी गोष्ट तर तुमचं सीट चाललं जाऊ शकतं. त्याच्यामुळे self A R C form भरतानाच व्यवस्थित भरायचा, म्हणजे सेल्फ ए आर सीला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि मग तुम्ही काय करता, सेल्फ ए आर सी संपलं की जसं जशी वेळ येईल तशी सेल्फ ए आर सीवर सेपरेट आपण डिस्कशन करणार आहोत. मोठी गोष्ट आहे, तर सध्या फक्त जाणून घ्या आपल्याला सेल्फ ए आर सी करायचं किंवा ए आर सी करायचं आहे. आणि मग आपण जाणार आहोत सीट ॲक्सेप्टन्सच्या प्रक्रियेमध्ये. सीट ॲक्सेप्टन्स करताना तुम्हाला मिळालेली सीट ऑटो फ्रीज असल्यामुळे तुम्हाला ते ॲक्सेप्ट करायलाच लागणार आहे आणि तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स फी एक हजार रुपये भरायला लागतात. तिथंच ऑनलाईन तुम्हाला ऑप्शन्स अवेलेबल असतात, तिथं तुम्ही ऑप्शन तो भरता, सीट ॲक्सेप्टन्स फी भरता. पण त्याच्या अगोदर तुमचं सीट हे तुमचं ॲटो फ्रीज झालं असतं. ॲटो फ्रीज म्हणजे काय की तुम्ही पहिलाच ऑप्शन निवडला होता, सगळ्यात सर्वोच्च ऑप्शन तुम्हाला मिळाला होता, सगळ्यात आवडतीला पण पहिला नंबर देतो आणि त्याच आवडत्या ऑप्शन्स तुम्हाला मिळालेला असल्यामुळे ते तुम्हाला डायरेक्ट चिपकले जाईल, फ्रीज केलं जाईल. फ्रीजमध्ये ते ऑप्शन घालून त्याचं दरवाजा लावून कुलूप लावून तुमच्या नावावर त्याला शिक्कामोर्तब केलं जाईल. परत तुम्हाला काही चान्स असणार नाही ॲडमिशन सिस्टीममध्ये. तुम्हाला कॉलेजला जाऊन पुढची ऑप्शन काय, रिपोर्टिंग करायचं आहे. सिम्पल भाषेमध्ये सांगायचं तर कॉलेजला रिपोर्टिंग करायचं आहे म्हणजे कॉलेजला जायचं आहे, तुमचं सगळं गबाळं घेऊन आणि फी आणि तिथं तुमचं डॉक्युमेंट्स जमा करायचे आहेत आणि Admission Process कंप्लीट करायची आहे. हा झाला सिम्पल मेथड, पहिलाच ऑप्शन मिळाला तर. दुसरा एक चान्स आहे की पहिलं सोडून इतर ऑप्शन मिळू शकतात, म्हणजे दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, शंभरावा जो काही मिळाला असेल तो. त्याच्यात तुम्हाला एक गोष्ट करायची, सेल्फ ए आर सी करायची. परत सेल्फ ए आर सी केल्यानंतर तुम्ही सीट ॲक्सेप्टन्स फी भरणार. एकदा सीट ॲक्सेप्टन्स फी भरली म्हणजे तुम्ही सीट ॲक्सेप्ट केलं की तुमच्याकडे काय असतं की दोन पर्याय अवेलेबल असतात. एक तर तुम्ही सेल्फ रीच करू शकता किंवा बेटरमेंट करू शकता. आता ऑनलाईन तुम्ही ॲप्लिकेशन करताना अगोदर तुम्हाला हे सिलेक्ट करायला मिळेल, सेल्फ रीच करायचं की बेटरमेंट करायचं, आणि शेवटी तुम्हाला ॲक्सेप्टन्स फी भरायला लागेल. पण तुम्हाला सीट ॲक्सेप्ट करायची म्हटल्यानंतर तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स फी भरणार आलंच आणि तुम्ही सेल्फ रीच केलं तरी त्याचा अर्थ तुम्ही सीट ॲक्सेप्ट केली आणि बेटरमेंटला गेलं तरी ही सीट हातात ठेवूनच आपण बेटरमेंटला जात असतो. बेटरमेंट म्हणजे काय यावर आपण डिटेल चर्चा करणार आहोत. पण बेटरमेंट म्हणजे की जो मिळाला आहे तुम्हाला ऑप्शन याच्यापेक्षा चांगल्या ऑप्शनची, चांगल्या कॉलेजची, चांगल्या ब्रँचची तुम्ही अपेक्षा करताय आणि म्हणून तुम्ही बेटरमेंटला जाताय. हाय ते कॉलेज हातात ठेवून जाताय, ते कॉलेज तुमच्यासाठीच असतं. पुढच्या राऊंडला तुम्हाला नवीन मिळालं तर पहिलं जाईल, दुसरं राहील तुमच्याकडे. बेटरमेंटला गेलं तर बेटरमेंट झाली तर पहिलं चाललं जाईल, पण जर बेटरमेंट झालीच नाही तर पहिलं तुमचं कुठेही जात नाही. त्याच्यामुळे बिनधास्तपणे बेटरमेंटला स्टुडंट जाऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. आता सेल्फ रीच आणि बेटरमेंट हे दोन तुमच्याकडे ऑप्शन असतात. तर तुम्ही ठरवायचं की मिळालेलं तुमचा जरी पहिलं ऑप्शन नसलं, दुसरं तिसरं असलं तरी तुम्ही फुल्ली सॅटिस्फाईड आहात. नाही मला दुसरीकडे कुठे जायचं नाही, हे पुढचे राऊंड बिंड काय खेळत बसायचं नाही मला, बस झालं जे मिळालं ते पावन झालेलं आहे मला. आणि मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, सेल्फ रीच करू शकता आणि कॉलेजला रिपोर्टिंगला जाऊ शकता, म्हणजे कॉलेजला डायरेक्ट ऍडमिशन घ्यायला जाऊ शकता. पण एकदा तुम्ही सेल्फ रीच केलं आणि कॉलेजला गेला नाही तर तुम्ही या राऊंडमधून बाहेर पडणार. ज्यांना पहिलंच ऑप्शन मिळालं त्यांनी जर काहीच नाही केलं तर ते पण या कॅप राऊंडच्या प्रोसेसमधून बाहेर पडणार, ते त्यांना पुढचे राऊंड त्यांना खेळता येणार नाही. त्याच्यामुळे पहिला ऑप्शन पहिल्या राऊंडमध्ये देताना फारच काळजीपूर्वक द्यायला हवा आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे दुसरा एक ऑप्शन असतो, पहिलाच आत्ता जो मिळाला तुम्हाला या राऊंडमध्ये तो हातात ठेवायचा, म्हणजे तिसरा नंबरचा ऑप्शन मला मिळाला, पण ठीक आहे मला जर पुढं काही नाही मिळालं तर तिसऱ्या नंबरचा मला ओके, काय प्रॉब्लेम नाही, असं म्हणून तुम्ही तो हातात ठेवलाय आणि मग काय केलं आहे, बेटरमेंटला गेलात, म्हणजे अजून नवीन एखादं चांगलं ऑप्शन्स तुम्हाला मिळालं तर तुम्हाला बघायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही पुढच्या राऊंड खेळू शकता, पुढच्या राऊंडला तुम्ही जाऊ शकता.
आता एखादा म्हणेल ही सगळी झंझट मी लॉग इनच केलं नाही, मला ऑप्शन मिळालं एक, पहिला सोडून दुसरे ऑप्शन मिळाले, पण मी काय काहीच केलं नाही, म्हणजे सीट ॲक्सेप्ट केलीच नाही, सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस केलीच नाही, सेल्फ ए आर सी नाही केलं, सीट ॲक्सेप्टन्स फी भरली नाही, काहीच नाही केलं. याचा अर्थ तुम्ही मिळालेली सीट सोडलेली आहे, तुम्ही सीट ती तुमच्याकडे ठेवली नाही, ती सीट दुसऱ्या राऊंडसाठी फ्री होऊन जाईल. मात्र तुम्ही पुढचे राऊंड खेळू शकाल, कारण तुम्हाला पहिलं सोडून इतर ऑप्शन मिळालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय करू शकता, पुढच्या राऊंडला जाऊ शकता. असं असं होऊ शकतं एखाद्या विद्यार्थ्याचं की त्याने ऑप्शन दिला दुसरा तिसरा, पण दुसरा नाही, त्याच्यापेक्षा काही ऑप्शन त्याला नवीन सापडलेले आहेत, ते चांगले आहेत आणि त्याला असं वाटतं की नको, तर ते सीट सोडू शकतात, काही प्रॉब्लेम नाही, पुढच्या राऊंडला ते नव्याने खेळू शकतात. आता पहिल्या राऊंडची कथा आपण इथं बघितली, त्याच्यानंतर होईल दुसरा राऊंड सुरू. दुसऱ्या राऊंडच्या जागा घोषित केल्या जातील, किती किती शिल्लक आहेत दुसऱ्या राऊंडसाठी जागा, त्या अलॉटमेंट तुम्हाला दाखवले, सॉरी त्या सीट मॅट्रिक्सद्वारे तुम्हाला दाखवल्या जातील, व्हेकंट सीट दाखवल्या जातील. बेटरमेंटवाल्यांच्या जागा याच्यात नसतात, हे लक्षात घ्या. बेटरमेंट जे लोक बेटरमेंटला आले त्यांची जी पहिल्या राऊंडला मिळालेली जागा आहे त्यांच्यासाठी ती राखीव असते आणि तुम्हाला फक्त खाली जागाच तिथं तुम्हाला दाखवल्या जातात या राऊंडसाठी. आणि मग तुम्ही काय करू शकता, नवीन ऑप्शन फॉर्म भरू शकता, आहे त्याच्यात पूर्णपणे एडिट करू शकता, तुम्हाला हवं तसं करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पहिल्या राऊंडला भरलेला ऑप्शन फॉर्म तसाच शेवटपर्यंत ठेवायचा असं काही नसतं, प्रत्येक राऊंडला तुम्ही नवीन ऑप्शन फॉर्म भरू शकता, तुम्हाला हवे तसे ऑप्शन्स फिरवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही इथं ऑप्शन फॉर्म भरणार, त्याच्यानंतर काय होईल, ऑप्शन फॉर्म भरला की पुन्हा सेकंड राऊंडचा रिझल्ट येईल. सेकंड राऊंडच्या रिझल्टपूर्वी आपण बघू की सेकंड राऊंडला कोण कोण पात्र असणार आहेत. बेटरमेंटला गेलेले लोक पात्र असतील, म्हणजे इलिजिबल असतील याला. त्याच्यात ज्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालं नव्हतं ते पण ह्या राऊंड खेळू शकतील. ज्यांनी ऑप्शन फॉर्मच भरला नव्हता तेही, म्हणजे त्याचं नाव फायनल मेरिट लिस्टमध्ये आहे पण ऑप्शन फॉर्म भरला नव्हता, असे लोक हा राऊंड खेळू शकतील. आता काय होईल, ह्या राऊंडचा रिझल्ट लागेल. ह्या राऊंडचा रिझल्ट लागल्यानंतर इथं तीन कंडिशन होतील. एक असेल सीट मिळाली, सीट मिळालं काय करायचं पुढे बघू आपण. पण एक कंडिशन असेल की पहिल्या राऊंडलाही मिळाली नव्हती आणि आता ह्या राऊंडला पण सीट मिळाली नाही, म्हणजे काहीतरी गडबड झाली, ऑप्शन फॉर्म भरण्यात चूक झालेली, कारण दोन राऊंड झाले तरी एकही अजून सीट मिळाली नाही. त्यांनी काही करायचं नाही, काय भानगड झाली याची पुन्हा एकदा आपली चाचपणी करायची, कुठे ऑप्शन फॉर्म भरण्यात चूक झाली बघायचं आहे, आपल्या मार्काप्रमाणे ऑप्शन्स पुन्हा पुढच्या राऊंडसाठी तयार करायचे आणि पुढच्या राऊंडला चालल्या जायचं आहे. आता दुसरी एक गोष्ट असेल की जे लोक बेटरमेंटला गेले होते सेकंड राऊंडसाठी त्यांना बेटरमेंट मिळाले नाही, तिथं त्यांचे त्यांनी बघितलं कोणती सीट मिळाली नाही, तिथं आलं की नो बेटरमेंट म्हणून त्यांना बेटरमेंट झाली नाही. याचा अर्थ पहिल्या राऊंडला जे कॉलेज मिळालं होतं त्यांना अजूनही तेच चिपकलेलं आहे त्यांच्यासोबत, त्यांच्यासाठी तेच अजून अवेलेबल आहे, त्यांना नवीन कॉलेज मिळाले नाही. तर त्यांच्यासमोर दोन ऑप्शन तिथं असतील, पुन्हा एका नवीन बेटरमेंटला जायचं म्हणजे तिसऱ्या राऊंडला पुन्हा एकदा बेटरमेंटला जाऊ शकतात ते ऑप्शन फॉर्म, या ऑप्शन फॉर्ममध्ये काही चुकलं का बघून पुन्हा तिसऱ्या राऊंडसाठी व्यवस्थित ऑप्शन भरून पुन्हा एकदा ट्राय ते करू शकतात, निश्चित करू शकतात आणि करायलाही पाहिजे आणि ते पुढच्या राऊंडला खेळायला जातील. ठीक आहे. पण अजून एक ते त्यांच्यासमोर ऑप्शन असेल की चलो बस झालं, मला या एक एका राऊंडला मी ट्राय केलं पण आता मला काय पुढं ट्राय नाही करायचं, तिसऱ्या राऊंडला हाय ते बरं आहे आपलं आणि चला त्या कॉलेजला ऍडमिशन घेऊन टाकू. अशी जर सिच्युएशन तुमची असेल, असे जर तुमचे विचार असेल, असे जर तुमचं मत बनलं असेल तर तुम्ही जे पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालं होतं त्याला या राऊंडला सेल्फ रीच करून त्या कॉलेजला रिपोर्टिंगला तुम्ही जाऊ शकता, त्या कॉलेज तुम्ही घेऊ शकता. म्हणजे तुमच्याकडे दोन ऑप्शन असतील, एक तर आधीचं जे कॉलेज आहे पहिल्या राऊंडचं ते फायनल करून तिकडे जाऊन ऍडमिशन घेऊन टाकणे आणि पुढचं राऊंड सोडून देणे, नाही खेळणे.
किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही पुन्हा एका नवीन बेटरमेंटला जाऊ शकता. हे बेटरमेंट ज्यांना मिळाले नाही त्यांच्यासाठी ऑप्शन्स आहे. आता ज्यांना बेटरमेंट मिळाली किंवा नव्याने कॉलेज मिळालं त्यांच्यासाठी बघू. ही एक कंडिशन असणार. आपण पहिल्या कंडिशन इथं बघितलं, लक्षात ठेवा. इथं आपण बघितलं ज्याला बिलकुल कॉलेज मिळालं नाही त्यांनी काय नाही करायचं, ज्याला बेटरमेंट मिळाली नाही त्याला ऑप्शन आहे, पहिलंच पहिल्या राऊंडचं कॉलेज फ्रीज करणं, कॉलेजला जाणं. दुसरं एक ऑप्शन आहे पुन्हा बेटरमेंटला जाणं. हे दोन ऑप्शन त्याच्याकडे आहेत ज्याला कॉलेज मिळाले. आता पहिल्यांदा बघू ज्याला बेटरमेंट मिळाली. आपण ज्याला बेटरमेंट नाही मिळाली त्याचं बघितलं ऑप्शन. तर ज्याला बेटरमेंट मिळाली ह्याचं काय ऑप्शन आहे आपण बघूया. आता त्याच्याकडे काय ऑप्शन असणार आहेत. आता दुसऱ्या राऊंडसाठी यावर्षीपासून नियम बदललेले आपण बघितलेले. पूर्वी कसं व्हायचं, पहिलाच ऑप्शन फ्रीज व्हायचा, ॲटो फ्रीज. आता काय होणार, दुसऱ्या राऊंडला एक ते तीनमधलं जर त्याला ऑप्शन मिळाला असेल, म्हणजे तुम्ही दुसऱ्या राऊंडचा जो ऑप्शन फॉर्म भरला आहे बेटरमेंटचा आणि त्याच्यामध्ये एक, दोन आणि तीन नंबरचे जे कॉलेज जे भरले होते तुम्ही, ह्यातलं कोणतंही मिळालं, समजा दोन नंबरचं मिळालं तरी ॲटो फ्रीज होऊन जाणार, तीन नंबरचं मिळालं तरी ऑटो फ्रीज होऊन जाणार. आणि काय होणार, तुमची बेटरमेंट झाली पण जर तुम्हाला दुसऱ्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं तुमचं ॲटो फ्रीज होईल, त्या कॉलेजला जाऊन तुम्हाला ऍडमिशन घ्यायला लागेल, कारण तुम्ही सीट ॲक्सेप्ट ऑलरेडी पहिल्यांदाच अगोदरच केलेली, त्याच्यामुळे जायचं डायरेक्ट आणि तिथं कॉलेजला जाऊन तुम्हाला रिपोर्टिंग करायचं. तुम्ही प्रवेश नाही घेतला तर तुम्ही पुढच्या कॅप राऊंडमधून बाहेर पडणार आहात. आता दुसरा एक ऑप्शन, पहिला ऑप्शन तुम्हाला समजला, एक ते तीनमधलं मिळाले डायरेक्ट ॲटो फ्रीज होणार, कॉलेजला जाऊन ऍडमिशन घ्यायचं, नाही घेतलं तर तुम्ही इथून पुढच्या राऊंडमधून बाहेर पडणार. तुमच्याकडे सॉरी तुमच्याकडे अजून एक ऑप्शन आहे, चार किंवा त्याच्यानंतरचं तुम्हाला ऑप्शन मिळालं आहे, म्हणजे चौथा मिळाला, पाचवा मिळाला, दहावा मिळाला, विसावा मिळाला <coughs> सॉरी. तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता की मला चौ चौथा किंवा त्याच्यानंतर पुढचे ऑप्शन्स मिळाले तर तुमच्या हातामध्ये अजून एक गोष्ट असते. तुम्ही तुम्हाला असं वाटलं की नाही चला बस झालं आता हे जे मिळाले ओके आहे, पाचव्या सहाव्या नंबरचं मिळाले तरी पण ते मला ओके आहे, मला काय पुढे खेळायचं नाही आहे. तुम्ही सेल्फ फ्रीज करू शकता, स्वतःहून फ्रीज करू शकता, ते कॉलेज तुमच्यासाठी तुम्ही चिपकून घेऊ शकता आणि त्या कॉलेजला जाऊन तुम्ही रिपोर्टिंग करू शकता. आणि जर तुम्ही सेल्फ फ्रीज केलं पण रिपोर्टिंगला गेला नाही, तर ऍडमिशन नाही घेतलं तर तुम्ही तिथून पुढच्या राऊंडमधून बाहेर पडणार आहे, तुमची जागा अवेलेबल होईल पुढच्या विद्यार्थ्यांसाठी, हे लक्षात ठेवायला हवं तुम्ही. अजून एक तुमच्याकडे मार्ग आहे, अजून एक रस्ता आहे, तो म्हणजे पुन्हा एका बेटरमेंटला जाणं. म्हणजे आत्ता जो मिळाला आहे तुम्हाला, जो ऑप्शन आता तुम्हाला मिळाला आहे, चौथा मिळाला आहे, पाचवा मिळाला आहे, दहावा मिळाला आहे, विसावा मिळाला आहे, तो तुम्हाला राहील आता. म्हणजे ह्या राऊंडमध्ये जो मिळालेला ऑप्शन आहे पाचवा, सहावा, सातवा, तो तुम्हाला राहील. मागच्या राऊंडचा तो चालल्या गेलेला आहे आता. आता आपल्याला नवीन मिळालेला आहे, कारण आपण बेटरमेंटचा ऑप्शन फॉर्म भरला होता. आता तो ऑप्शन आपल्याकडे आहे नवीन पाचवा, सहावा, तो हातात ठेवून पुन्हा एका नवीन बेटरमेंटला तुम्ही जाऊ शकता. पुढच्या राऊंडमध्ये अजून चांगलं कॉलेज मिळवण्याचा प्रयत्न करू शकता, पुढील राऊंडमध्ये तुम्ही जाऊ शकता. आता हे आपण याबाबत कंडिशन बघितली, तुमच्या लक्षात आलंच असेल, नाही तुम्हाला काही कळलं तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता, आपण त्यावर डिटेल चर्चा करू आणि ज्यावेळेस राऊंड कंडक्ट होतील त्यावेळेसही आपण डिटेल चर्चा याच्यावर करणारच आहोत. आता दुसरी कंडिशन आहे की त्यांना पहिल्यांदा सीट मिळाली, पहिल्या राऊंडला सीट मिळाली नव्हती, आता या राऊंडला मला काही सीट मिळालेली आहे. मग त्याने काय करायचं आहे, सेल्फ ए आर सी त्याला, कारण पहिल्यांदा सीट मिळाली, सेल्फ ए आर सी करणं भाग आहे त्याला, सेल्फ ए आर सी करणार. सेल्फ ए आर सीबद्दल आपण पहिल्या राऊंडच्या वेळेस डिस्कस केलेलं आहे. त्याच्यानंतर तो काय करणार, त्याला जर पहिल्या एक ते तीनमधलं ऑप्शन मिळालं असेल ॲटो फ्रीज होणार, सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची आहे, कॉलेजला रिपोर्टिंगला जायचं आहे, कॉलेजला रिपोर्टिंगला नाही गेला तर पुढच्या राऊंडमधून बाहेर पडणार आणि ती सीटही जाणार. हे लक्षात आलं? पहिल्यांदा सीट मिळाली, एक ते तीनमधलं मिळालं आहे, सेल्फ ए आर सी करायचं आहे, सीट ॲक्सेप्टन्स करायचं आहे, ॲटो फ्रीज झालेलं आहे, कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं. परंतु जर असं असेल त्याच्याकडं, त्यांनी सेल्फ ए आर सी करायचं आहे, म्हणजे एक चौथा किंवा त्याच्या नंतरचे ऑप्शन त्यांना मिळाले, चौथा, पाचवा, दहावा, विसावा, पंच पन्नासावा मिळाला आहे, मग त्यांच्याकडे ऑप्शन असणारे दोन. पहिला म्हणजे त्याने सेल्फ फ्रीज करायचं. त्याला जर असं वाटत असेल का पहिल्या राऊंडला काय मला मिळालं नव्हतं, आता दुसऱ्या राऊंडला मिळाले, बस झालं आपलं, काय पुढं काय जायची गरज नाही, एक ते मिळत नव्हतं पहिल्या राऊंडला, दुसऱ्या राऊंडला मिळालं आपल्याला, तर ते घेऊन टाकायचं आहे. तुम्ही सेल्फ फ्रीज करू शकता आणि कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करू शकता. पण तुम्ही जर सेल्फ फ्रीज केलं आणि कॉलेजला गेला नाहीत, तुम्ही इथून बाहेर पडणार. हां, तुमच्याकडे अजून एक ऑप्शन आहे, दुसऱ्या राऊंडला मिळालेलं कॉलेज हातात ठेवायचं आहे आणि तिसऱ्या राऊंडमध्ये अजून चांगलं कॉलेज बघण्यासाठी तुम्हाला बेटरमेंटला जायचं, तर तुम्ही निश्चित जाऊ शकता, तुम्ही पुढच्या राऊंडसाठी खेळू शकता, काही अडचण नाही. त्यात दुसरं असं की पहिल्यांदा सीट मिळाली आहे, पण ती मिळालेली आहे एक ते तीनमधली आणि त्यानं जर सीट ॲक्सेप्ट केलीच नाही तर तो विद्यार्थी काय होणार, त्याचं एक ते तीनमधली असल्यामुळे तो बाहेर पडणार, पुढच्या राऊंडसाठी तो इलिजिबल नसणार आहे, त्याने जर काहीच नाही केलं, पण ती सीट जर त्याला एक ते तीनमधली मिळाली असली. हां, परंतु चार किंवा त्याच्यापेक्षा जास्त नंबरची सीट त्याला मिळेल, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आणि त्याने जर काहीच नाही केलं याचा अर्थ त्यांनी त्याची सीट सोडलेली आहे, पुढचा राऊंड तो खेळू शकतो. इथं लक्षात घ्या, तुम्हाला जरी दुसऱ्या राऊंडला पहिल्यांदा सीट मिळाली परंतु ती जर एक ते तीन क्रमांकाची असेल तर तुम्हाला ती ॲटो फ्रीज झालेली ती घेणं बंधनकारक आहे. तुम्ही जर नाही घेतली सिस्टीममधून तुम्ही बाहेर पडणार, तुम्ही काहीच नाही केलं तरी सिस्टीममधून तुम्ही बाहेर पडणार, ॲटो फ्रीज झालेली कॉलेजला गेला नाही तर तुम्ही बाहेर पडणार, हे लक्षात घ्या. परंतु जर ती चौथ्या क्रमांकाचं ऑप्शन तुमचं किंवा त्याच्यानंतरचं असेल तर तुम्ही जर काहीच केलं नाही, म्हणजे सीट ती ॲक्सेप्ट केली नाही तर तुम्ही याचा अर्थ असेल तुम्ही ती सीट सोडली, पुढचा राऊंड तुम्ही खेळू शकता. मला वाटतं तुम्हाला समजलं असेल. चला आता आपण तिसऱ्या राऊंडची तयारी करूया. तिसऱ्या राऊंडसाठी कोण सेम बेटरमेंटवाले पात्र असतील, ज्यांना आत्तापर्यंत कॉलेज मिळालं नाही, ज्यांनी ऑप्शन फॉर्म भरला नाही पण त्यांचं नाव फायनल मेरिट लिस्टमध्ये आहे, असे विद्यार्थी या राऊंडसाठी पात्र असतील. सेम कंडिशन सेम प्रोसिजर आहे. जागा डिक्लेअर होतील कुणासाठी किती आहेत, तुम्ही ऑप्शन फॉर्म भरणार, एडिट करणार, नवीन भरणार, तुमच्या इच्छेप्रमाणे हवं तसं करणार, हवे तितके ऑप्शन देणार. तुम्ही बेटरमेंटवाला असाल तर तुमचं मागचं जे कॉलेज आहे ते ऑटोमॅटिकली तुमच्या ऑप्शन फॉर्ममध्ये येणार आहे, त्याबाबत आपण चर्चा करणार आहोत. नंतर तुमचं होणार तिसऱ्या राऊंडसाठीचं डिक्लेरेशन. एकदा डिक्लेअर झाला आपला राऊंड की पुन्हा काय होईल, दोन कंडिशन असतील. ह्या राऊंडलाही काही असे असतील दळभद्री की त्यांना दोन राऊंड झाले तरी आता अजून काही ॲडमिशन मिळालंच नाही, एकही कॉलेज मिळालं नाही, त्यांनी काहीच करायचं नाही, पुढच्या राऊंडची वाट बघायची आणि बघायचं आहे की का नाही मिळालं, कुठं चूक झाली ते.
ठीक आहे, किंवा ऑप्शन फॉर्म जे काय असेल ते, परंतु त्यांना सीट मिळाली नाही, ती एक कंडिशन असेल, तिथं आपण मिटून टाकली. दुसरी कंडिशन अशी आहे की ज्यांना या राऊंडला बेटरमेंट किंवा नवीन ऑप्शन मिळाला नाही, बेटरमेंट झाली नाही त्यांची, नो बेटरमेंट असं त्यांना दिसतंय त्यांच्या अलॉटमेंटमध्ये, त्यांच्या पाठ त्यांच्यासाठी पुन्हा दोन ऑप्शन आहेत. पुन्हा एक शेवटची आहे बेटरमेंट, तुम्ही जाऊ शकता एका बेटरमेंटला अजून, किंवा तुम्हाला असं वाटलं की नको आता बस झालं, नाही खेळायचं आता बस झालं, तर तुम्ही आधीचं जे कॉलेज तुम्हाला आहे तुमच्यासाठी चिपकलेलं बेटरमेंटचं, तर ते तुम्ही घेऊन फायनल करू शकता. त्या कॉलेजला जाऊन तुम्ही रिपोर्टिंग करू शकता, म्हणजे ऍडमिशन कन्फर्म करू शकता, फी आणि डॉक्युमेंट देऊन ऍडमिशन रिपोर्टिंगची प्रोसिजर कंप्लीट करू शकता. चौथ्या राऊंडला तुम्ही इलिजिबल नसणार आहात, चौथा राऊंड तुम्हाला खेळता येणार नाही. आपण इथं दोन्ही कंडिशन बघितल्या, ज्याला काहीच मिळालं नाही त्यांनी काहीच करायचं नाही, ज्याला बेटरमेंट नाही झाली त्यांनी मागचं कॉलेज तो सेल्फ फ्रीज करून कॉलेजला ॲडमिशनला जाऊ शकतो किंवा पुन्हा एका बेटरमेंटला जाऊ शकतो, त्यांनी तसा ऑप्शन तिथं चूज करायचा आहे not freeze betterment म्हणून. आता कंडिशन आहे की तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळाले तर तिथं दोन कंडिशन असतील पुन्हा, की बेटरमेंट मिळाली त्यांना, बेटरमेंटवाले असतील आणि पहिल्यांदा सीट मिळाली, पहिल्या दोन राऊंडमध्ये त्यांना सीट मिळाली नव्हती ना, आता सीट मिळाली. आधी आपण बेटरमेंटवाले बघू, पहिले इथं बघितलं होतं पण बेटरमेंट नाही मिळाली, त्यांचं बघितलं दोन ऑप्शन आहेत, आधीचं जे कॉलेज आहे दुसऱ्या राऊंडचं किंवा पहिल्या राऊंडचं जे होतं ते तेच फ्रीज करायचं आहे, म्हणजे जे तुमचा सध्याचं स्टेटस असेल ते. दुसऱ्या राऊंडला जर बेटरमेंट झाली नसेल तर पहिल्याच राऊंडचं अजूनही तुमच्याकडे असेल, पण जर दुसऱ्या राऊंडला बेटरमेंट झाली असेल तर दुसऱ्या राऊंडचं तुमच्याकडे सध्या पण आहे, ते कॉलेज तुम्ही फायनल करू शकता. आणि पुन्हा बेटरमेंटला जायचं असेल तर तुम्ही निश्चित जाऊ शकता. आता बेटरमेंट ज्यांना मिळाली, आता या राऊंडला पुन्हा नियम बदललेले आहेत. आता इथं तिसऱ्या राऊंडला एक ते सहा जर एक ते सहामधले एक ते सहा दरम्यानचे जेवढे तुम्ही ऑप्शन दिलेत ऑप्शन फॉर्म भरताना, तर तेवढ्या ऑप्शन फॉर्म भरताना तुम्हाला काय करायला लागणार आहे, तुम्ही जे एक ते सहा दिलेत त्यातलं जर कोणतंही मिळालं, एक दोन तीन चार पाच सहा, सहा क्रमांकापर्यंत कोणतं ऑप्शन मिळालं तर ते काय होईल, तुमचं ॲटो फ्रीज होऊन जाईल, त्या कॉलेजला तुम्हाला जाणं बंधनकारक आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे जर अशी सुविधा असावी, कारण नियमात अजून कुठं म्हटलेलं नाही आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की एवढे ऑप्शन मला खेळायचेच नाही बेटरमेंटला, तर तुम्ही तीन ऑप्शनमध्येच खेळा, परंतु जे क्रमांक आहेत एक ते सहाच्या दरम्यान जर तुम्हाला लागलं तर मात्र काय होईल, ॲटो फ्रीज होऊन जाईल, कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायला लागेल, तर तुम्ही शेवटच्या राऊंडमधून बाहेर पडाल. जर तुम्ही असं नाही केलं तर जागाही तुमची चालल्या जाईल. बेटरमेंट मिळाली पण सातव्यानंतरचा ऑप्शन मिळाला आपल्याला, बेटरमेंट मिळाली आपल्याला, परंतु काय झालं की सात आणि त्याच्या नंतरचे ऑप्शन्स तुम्हाला मिळालेले, त्याच्या अगोदरचे ऑप्शन तुम्हाला काही मिळालेले नाहीत. त्याच्यामुळे तुमच्याकडे अजून एक ऑप्शन आहे. तुम्हाला असं वाटलं की शेवटच्या राऊंडला काही मजा नाही आहे, शेवटच्या राऊंडमध्ये काही मिळण्याची शक्यता पण नाही आहे, मग आपण काय करू, आहे ते सेल्फ फ्रीज करून टाकूया आणि कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करून टाकूया आणि कॉलेज ॲडमिशन संपवून टाकूया या विषयी. तुम्ही तसं करू शकता. किंवा तुम्हाला वाटलं की नाही एक चान्स आहे अजूनही, अजूनही मला थोडेसे होप्स आहेत, अजूनही मला एक प्रयत्न करायचा आहे, अजूनही मला नवीन ब्रँच किंवा नवीन कॉलेज मिळण्याची शक्यता आहे, तर तुम्ही पुन्हा बेटरमेंट खेळू शकता. खेळण्यात काहीच गैर नाही आहे, पुढील राऊंडला तुम्ही जाऊ शकता. हे आपण बेटरमेंटवाल्यांचं गणित आपण बघितलं की एक ते सहापर्यंत मिळालं तर ॲटो फ्रीज होणार, कॉलेजला जाऊन प्रवेश घ्यायलाच लागणार बेटरमेंटवाले.
आणि लक्षात ठेवा, बेटरमेंटवाले मागचं परत असं म्हणायचं नाही, आता जे मला मिळालं ते नको आणि मला पहिल्या राऊंडचं पाहिजे, असलं कधी होत नसतं, हे समजून घ्या. आता जे मिळालं तेच मिळणार, कारण तुम्ही बेटरमेंटसाठी आला होता, तुम्ही बेटरच ऑप्शन टाकणार, हे गृहीत धरूनच तुमच्यासाठी Seat Allotment होत असतं, हे लक्षात ठेवावं. आणि पुढं असं आहे की आता पहिल्यांदा सीट मिळाली, असं झालं आहे की पहिल्या दोन राऊंडमध्ये सीट मिळाली नव्हती आणि आता पहिल्यांदा सीट मिळालेली आहे, तर तुम्हाला ज्या ज्या वेळेस पहिल्यांदा सीट मिळेल सेल्फ ई आर सी करणं गरजेचं राहील. तुम्हाला तुमची इन्फॉर्मेशन सगळी चेक करायला लागेल, ती सबमिट करायला लागेल आणि मग तुम्हाला कंडिशन तुमच्या कंडिशनवर अवलंबून असेल. सॉरी, दम एक ते तीन राहिले, हे स माफ करा, एक ते सहा, एक ते सहामधलं जर इथं ऑप्शन असेल एक ते सहा, तर तुमचं ॲटो फ्रीज होईल, तुम्हाला कॉलेज रिपोर्टिंगला जायला लागेल. आणि जर सहाच्या नंतरचे असतील, म्हणजे सॉरी सातच्या नंतरचे असतील, सात आठ नऊ दहा, तर मग तुम्ही काय करू शकता की असं होऊ शकतं तुमचं की तुम्ही सेल्फ फ्रीज करा किंवा पुढील राऊंडला जा. दोन ऑप्शन तुमच्या हातात आहेत सहाव्यानंतरच्या ऑप्शनवाले. लक्ष द्या, इथं स्क्रीनवर जर तुम्हाला एक ते तीन दिसत असेल तर एक ते सहा इथं पकडा आणि इथं सात प्लस पकडा. ठीक आहे, सातवा ऑप्शन नंतर मिळाले, सातवा आठवा नववा दहावा विसावा, तुम्ही ठरवू शकता. तुम्हाला सेल्फ रीच करून तुमचं ते कॉलेज आवडतं असेल तर तुम्ही तिथं जाऊन ऍडमिशन घेऊ टाकता आणि विषय संपवून टाकू शकता. मात्र तुम्ही सेल्फ रीच केल्यानंतर कॉलेजला गेला नाही तर तुम्ही बाहेर पडणार आणि ते ऑप्शनही चालल्या जाणार, हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही पहिल्यांदा सीट मिळाली पण अजून एक बेटरमेंटचा चान्स आहे, मला जायचं आहे बेटरमेंटला बघायचं आहे, तर तुम्ही नक्कीच जाऊ शकता, बघू शकता. पुढील राऊंडला तुम्ही एलिजिबल असाल, नवीन पुढचा राऊंड तुम्ही खेळू शकता. आता पहिल्यांदा सीट मिळाल्यामुळे तुम्हाला सेल्फ ई आर सी करायचं आहे. तुमच्या कंडिशनवरती अवलंबून आहे. जर तुमचं तुम्ही जर काहीच केलं नाही, तुम्ही लॉग इनच केलं नाही, सीट ॲक्सेप्टन्सची प्रक्रिया केलीच नाही, तर काय होईल, सीट ॲक्सेप्टन्स फी हजार रुपये भरलीच नाही तर काय होईल, एक ते तीनमधलं असेल तर तुम्ही पुढच्या राऊंडसाठी बॅन होऊन जाणार. आणि जर सॉरी एक ते तीन म्हणतो मी, एक ते सहा दरम्यान जर असेल, ही कंडिशन घ्या इकडे पण, एक ते सहा दरम्यानचं असेल तर काय होईल, एक ते सहा दरम्यानचं असेल तर तुमचं तुम्ही बॅन होणार पुढच्या राऊंडसाठी, तुमची सीट पण चालल्या जाणार. आणि जर तुमचं सात प्लस असेल, सातवा किंवा त्याच्या पुढचे ऑप्शन्स असतील तर तुम्ही ती सीट सोडली असं गृहीत धरलं जाईल. शेवटच्या राऊंडसाठी तुम्ही प्रयत्न नक्कीच करू शकाल. तर असं हे गणित आहे. तुम्हाला समजलं नसेल काही तर नक्कीच तुम्ही कमेंट्समध्ये हे करा. आणि याच्यासाठी मी तुमची माफी मागतो की इथं स्क्रीनवरती तुम्हाला एक ते तीन दिसत असलं तर ते एक ते सहा पकडा. हा कॉपी पेस्ट आणि माझ्या आळशीपणाचा हा दोष आहे. तर मित्रांनो चला पुढे चौथ्या राऊंडसाठी आपण जाऊया. आता तीन राऊंडची गंमत झालेली आणि चौथ्या राऊंडसाठी आपण रेडी आहोत. चौ तीन राऊंड आपण समजून घेतलेले आहेत. चौथ्या राऊंडसाठी तुम्हाला जागा प्रदर्शित केल्या जातील वेल बिफोर ऑप्शन फॉर्म भरायच्या अगोदर की चौथ्या राऊंडसाठी जागा किती शिल्लक आहेत. मग तुम्ही त्याच्यानुसार ऑप्शन फॉर्म भरणार, नवीन फॉर्म भरू शकता, एडिट करू शकता. त्याच्यानंतर काय होईल, चौथ्या राऊंडसाठी पुन्हा provisional merit sorry provisional allotment list लागेल. तुम्हाला कळेल तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं, नवीन ज्यांना आत्तापर्यंत मिळालं त्यांना मिळालं की नाही मिळालं. आणि बेटरमेंटवाल्यांना बेटरमेंट झाली की नाही झाली ह्याचं स्टेटस आपल्याला कळणार आहे. आता अगोदर आणि आत्तापर्यंतच्या ज्या महाभागांना कॉलेज मिळालंच नाही आत्तापर्यंत, त्यांना काही करायचं नाही, आत्ताही त्यांना स्टील काही करायचं नाही आहे. त्यांनी फक्त काय करायचं आता स्पॉट राऊंडसाठी प्रयत्न करायचा, नाहीतर दुसरं काहीतरी करायचं आहे. त्यांना ऍडमिशन मिळणं आता शक्य होणार नाही, कारण हा शेवटचा राऊंड आहे. दुसरं आहे की बेटरमेंट. आता या राऊंडलाही ज्यांना बेटरमेंट झाली नाही, नवीन ऑप्शन मिळालं नाही, मागे झाली असेल नसेल पण आत्ता या राऊंडला झाली नाही, तर त्यांच्याकडे आहे दोन ऑप्शन्स. कोणकोणते? तर एक आहे सॉरी दोन ऑप्शन आता, सॉरी सॉरी तर बेटरमेंट झाली नाही, कारण हा शेवटचा राऊंड आहे, बेटरमेंट झाली नाही झाली तरी काय त्यांच्याकडे आधीचं जे कॉलेज आहे त्यांचं ह्या राऊंडला त्यांना नाही मिळालं, त्याच्यामुळे अगोदरचं पहिल्या राऊंडचं असेल किंवा दुसऱ्या राऊंडचं असेल किंवा तिसऱ्या राऊंडचं असेल, ज्या कोणत्या राऊंडचं कॉलेज त्यांना फायनल झालेलं आहे बेटरमेंटनं, तर तेच कॉलेज त्यांचं फायनल होईल. त्या कॉलेजला जाऊन डायरेक्ट ऍडमिशन घेऊन जायचं, कारण हा शेवटचा राऊंड आहे. जी सीट मिळणार आहे ती ॲटो लॉक ॲटो फ्रीज होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे इथं काय फर्दर ऑप्शन्स आपल्याकडे शिल्लक नाही आहेत. जे काय आहे ते पदरात पडलेलं ते फायनल झालेलं आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं. आता ज्यांना कॉलेज मिळालं आहे, बेटरमेंट मिळाली, जी काही मिळाली ती आता फायनल झालेली आहे. बेटरमेंट जे मिळाली म्हणजे त्यांना नवीन कॉलेज मिळालेलं आहे इथं, तर जे काही मिळालं ते आता फायनल झालेलं आहे, त्या कॉलेजला जाऊन तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. बिलकुल असं म्हणायचं नाही की मला पहिल्या राऊंडचं कॉलेज पाहिजे, दुसऱ्या राऊंडचं पाहिजे, तिसऱ्या राऊंडचं पाहिजे, असं होत नसतं. कारण तुम्ही बेटरमेंटला येत गेलात, बेटरमेंट म्हणजे चांगलं अधिक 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 चांगलंच मागवण्यात येत असतं. असं होतं का कधी की पहिल्या वर्षी मी पाच हजार सॅलरीचे वाढ मागवले, दुसऱ्या वर्षी दहा हजार मागवले, तिसऱ्या वर्षी दोन हजार मागितले, असं नसते. वाढतच जाणार आहे, तुमची चॉईस वाढतच जाणार आहे. तर असे तुमचे ज्यावेळेस पुढे तुम्ही बेटरमेंटला येत जाणार आहात तर तुमचे जे ऑप्शन्स आहेत ते great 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 greatest असे वरतीच गेले पाहिजेत. मध्येच एखादा दुसरा ऑप्शन टाकून ते नाही मिळणार, असे बरेच जण घोळ करतात. त्याबाबत आपण चर्चा करूया. आता फक्त प्रोसिजर नॉलेज घेऊ, फक्त प्रोसिजर समजून घेऊ, त्यातले बारकावे आपण नंतर डिस्कशन करणारच आहोत. तर जे ऑप्शन फायनल झालेलं आहे, जे ऑप्शन आता बेटरमेंट मिळाले ते फायनल झाले, कॉलेजला जायचं आणि रिपोर्टिंग करायचं आहे, बस, बाकी काही करायचं नाही. हां, पण आता ज्यांना पहिल्यांदा सीट मिळाली आहे चौथ्या राऊंडमध्ये, त्यांना सेल्फ ए आर सी करायचं आहे, सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची आहे. जे ऑप्शन मिळालं ते फायनल झालेलं, तिथं काही चान्स नाही आहे, ॲटो फ्रीज झालेलं आहे सगळं काही, आणि कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचं. म्हणजे फायनल राऊंडला जे काही ज्याच्या पदरात जे काही मिळेल, जे काही पडेल, जे फायनल होईल ते त्याचं फायनल समजलं जाईल. तिथं काय बेटरमेंट वगैरे ऑप्शन्स नसणार आहे, डायरेक्ट कॉलेजला जायचं आहे आणि तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, तुम्हाला या पूर्ण प्रोसेसमध्ये एकदा सीट ॲक्सेप्टन्स फी भरायचीच आहे. तुम्ही मॅनेजमेंटमधून जरी ऍडमिशन घेतलं तरीही तुम्हाला नंतर सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची आहे. तुमचं ऍडमिशन नोंद त्याच्याशिवाय त्या होत नाही. तर हे लक्षात ठेवायचं तुम्हाला की एकदा तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची आहे. व्हिडिओ फार मोठा झालेला आहे, त्याच्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो विद्यार्थी मित्रांनो. आणि कॉलेज रिपोर्टिंग, कॉलेज रिपोर्टिंग हा बऱ्याच वेळेस शब्द तुम्हाला आला असेल, मग थोडंसं त्याच्याबाबत चर्चा करूया की कॉलेज रिपोर्टिंग म्हणजे सिम्पल काही नाही, तुम्हाला जो टाईम दिलेला जाईल प्रत्येक राऊंडनंतर त्या टाईममध्ये तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही सेल्फ फ्रीज किंवा ॲटो फ्रीज या कंडिशनमध्ये असाल, म्हणजे सेल्फ फ्रीज म्हणजे स्वतःहून ते कॉलेज तुम्ही ॲक्सेप्ट केले आणि ॲटो फ्रीज म्हणजे सिस्टीमने तुम्हाला ॲटोमॅटिकली चिपकावलं आहे तुमच्या सर्वोच्च ऑप्शनमुळे किंवा नियमामुळे पहिल्या राऊंडला फर्स्ट, दुसऱ्या राऊंडला पहिले तीन आणि तिसऱ्या राऊंडला पहिले सहा ऑप्शनमधले तुम्ही काय केलं असल्यामुळे तुम्ही ते सेल्फ रिज ॲटोफ्रीज झालं आणि त्याच्यामुळे तुम्ही कॉलेजला जायचं आहे आणि तिथं त्यांचे डॉक्युमेंट, फीस सबमिट करायचं आणि तुमचं फायनल तुम्हाला कॉलेज करायचं आहे. ह्याला आपण कॉलेज रिपोर्टिंग प्रोसिजर म्हणतो. व्हिडिओ मोठा झाल्याबद्दल पुन्हा एकदा ध क्षमस्व. आणि एक कट ऑफ डेट असते, तुम्ही कट ऑफ डेट ही बऱ्याच वेळेस ऐकली असेल. कट ऑफ डेट म्हणजे कोणत्याही प्रकारच्या ऍडमिशन करण्यासाठीची शेवटची डेट म्हणजे कट ऑफ डेट. जसं पूर्ण शेड्यूल येईल त्यावेळेस आपण त्याच्याबाबत चर्चा करत असतो. थांबूया इथे. तुमच्या मनात काही शंका असतील तर नक्की विचारा कमेंट्समध्ये, मी नक्कीच प्रयत्न करेल त्यांना उत्तरं देण्याचे. बाकी सबस्क्राईब करा वगैरे मी काय शक्यतो हा रिक्वेस्ट करत नसतोच आहे. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.